काल आखाडी होती, मी सहज माईला फोन केला तर ती म्हटली काहीतरी गोडधोड देवाला नैवेद्य केलाच पाहिजेत, कारण हा पहिला सण आहे, म्हणून मी पुरणपोळीचा बेत केला. घरी पुरणपोळीचा बेत असेल आणि कटाची आमटी बनणार नाही असं मुळीच होणार नाही. तुपाची धार पुरणपोळीवर सोडून खाण्याचा जरी आनंद असेल तर त्यासोबत गरमागरम चमचमीत कटाची आमटी असेल तर गोडासोबत तिखट अधिक चांगलं खाल्लं जाते. चला तर मग आपण कटाची आमटी कशी बनवतात ते बघूया. आम्ही याला सार म्हणतो, तुम्ही काय म्हणता हे नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. सार बनवण्यासाठी मी एक वाटी चणा डाळ ही शिजवून घेतलेली आहे. डाळ शिजताना पाणी मी तीन ते चार वाट्या घातलं होतं, कारण जेवढं जास्त पाणी निघेल तेवढा जास्त चांगला सार होतो आपला. डाळ ही चांगली शिजलेली आहे आपली. पाणी एका पातेल्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि थोडीशी डाळसुद्धा घालत आहे, त्यामुळे आपला सार दाटसर होतो आणि चव पण खूप चांगली येते. आता आपण यासाठी वाटण बनवूया. इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, त्याचबरोबर एक छोटा खोबऱ्याचा तुकडा आहे आणि एक लसणाचा गठ्ठा आहे. कांदा आपल्याला अगोदर कापून घ्यायचा आहे, त्याचबरोबर खोबरसुद्धा आपण कट करून घेणार आहोत. छान तव्यावरती भाजून घेणार आहोत आपण हे दोन्ही पण, आणि लसण जिरं हे खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. इथं मी एक लोखंडी तवा घेतलेला आहे, त्यावरती सर्वात अगोदर आपण खोबर भाजून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकून काळसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जेवढं छान तुम्ही भाजाल तेवढा चांगला सार बनतो. एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि याच तव्यावरती कांदासुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडासा लालसर होईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. सर्वात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं हे वाटून घ्यायचं आहे. कधी पण वाटण बनवताना खोबरं आधी वाटून घ्यायचं. कांदा आणि खोबरं एकत्र वाटला तर ते बरोबर वाटलं जाणार नाही, कांद्यामुळे ओलसरपणा येतो. त्यानंतरच आपण कांदा वाटून घेणार आहोत. बारीक असं वाटण बनवून घ्यायचं आहे, जाडसर ठेवू नका, जेवढं शक्य होईल तेवढं बारीक वाटून घ्यायचं आहे. आपलं हे वाटण तयार आहे. आपण आता लसण आणि जिरंसुद्धा वाटून घेऊया. सर्वात अगोदर जिरे हे वाटून घ्यायचं आहे. यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. भरपूर असा लसण घालत आहे, त्यामुळे खूप चांगली चव येते. एक पातेलं घेतलेलं आहे. आता आपण साराला फोडणी देऊया. तीन चमचे तेल आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की जिरं टाकायचं आहे. याचबरोबर कढीपत्त्याचे पाने आहेत आठ ते नऊ, छान तडतडली आहेत. आता यामध्ये वाटलेलं लसण जिरं घालायचं आहे आणि खमंग असं परतून घेणार आहोत. छान परतल्यानंतर कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे, ते पण चांगलं परतून घ्यायचं आहे. जेवढा छान मसाला तुम्ही परतून घ्याल तेवढा चांगला आपला सार बनतो. यामध्ये लाल तिखट, हळद, धने पावडर घालायचं आहे.
तेल सुटेपर्यंत छान मसाले आणि वाटण हे आपण परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण डाळीचं पाणी घालणार आहोत आणि साधं पाणीसुद्धा घालायचं आहे. सार तुम्हाला जेवढा पातळ हवा तेवढं पाणी तुम्ही घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपण चांगली एक उकळी येऊ देणार आहोत. दहा ते पंधरा मिनिट लागतात मीडियम गॅसवरती एक उकळी येण्यासाठी. भरपूर असे कोथिंबीर घालत आहे मी. आपला हा चमचमीत झणझणीत असा सार तयार आहे. गरमागरम भातासोबत तो खरंच खूप छान लागतो. एक उकळी आल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि प्लेट झाकून ठेवलेली आहे. मौसूद भात आहे, त्यावरती गरमागरम आणि झणझणीत असा सार व साजूक तुपाची धार.